तर आम्ही निघालोय आता फिरायला. सायंकाळची वेळ झाली आहे आणि लक्षला पण फिरायला आवडतं छान. सनसेट पण होईल आता. समोर दिसतंय बघा सनसेट. गावाकडचं नेचरच भारी असतं, एकदम भारी.
हा, खूप आले असतं.
खूप भारी आहे ना लक्ष? तुला आवडलं ना? लक्षला सुद्धा आवडून गेलं इथे. तर आम्ही निघालो चक्कर मारायला. सायंकाळची वेळ झाली मस्त.
हॅलो गाईज.
आजच चालले घरी.
दीदीला घेऊन गे रे. चल ग.
आपण मध्ये.
चल.
मला काही आणायला नाही त्या पाहुणा उनला.
<laughs>
फोन करेल ना तिशी आम्ही राहणार बुवा. मग मी सांग जाऊ दे. उद्या पुढच्या. हा ना. हा. आई फुलात फोटो काढायला आले.
सायंकाळी मस्त व्ह्यू दिसतो आणि आपण इथं जे आलेलो आहे ते आता सूर्यफूलची शेती आहे. तर सूर्यफूलच्या शेतीत आपण आलोय आता. सूर्यफूलच्या शेतामध्ये, म्हणजे ही मिरचीची शेती आहे आणि त्याच्यात सूर्यफूल लावलेले आहे. सायंकाळची वेळ आहे म्हणून फुलं पण आता सुकल्यासारखे म्हणजे मिटल्यासारखे होत आहे. तर सकाळी सकाळी अजून त्यांचा व्ह्यू छान दिसला असता आणि मागे सनसेट होताना पण दिसतंय. तर छान आहे गावाकडचा व्ह्यू. लक्ष इकडे, मिरची तिखट आहे. हो ना, मिरची तिखट आहे. तू इकडे.
हाय गाईज, बघा सूर्यफूलचे फुल किती मस्त आहे.
किती मस्त आहे. त्याच्यावर मधमाशी बसली आहे बघा.
त्याच्यात बघा किती
मधमाशी बसलेली, मधमाशी.
अरे माशी बघा.
चल ते तिकडे जाऊ आजीकडे. तसा आहे आमच्या गावाकडचा व्ह्यू.
मला वाटलं की काय अंदर दिले.
अंदर काय? ये इकडे. सनसेट होतोय बघ.
एकच ना. या इकडं मग.
तर इथे मस्त सनसेट होताना दिसतंय आणि सनफ्लॉवर पण छान दिसतंय. तर मस्त हवा सुटलेली आहे आणि इथे शेतामध्ये छान वाटतंय. सनसेट होतोय बघा, सनसेट.
गाईज, हे बघ ना.
हो ना, लक्षला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय. हा लक्ष काय करतोय?
हे बघा. खेळतोय.
बर, तो उडी मारतोय ते तुम्हाला दाखवायचंय आहे ना लक्ष? हे काय मग काय आहे खाण्यापुरता.
हाय गाईज. हाय गाईज, हे बघा. हेलिकॉप्टर.
इकडे.
हा बघा, सनसेट होतोय. वा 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 वा, छान. ते बघ, सनसेट होतोय बघ लक्ष.
सनसेट म्हणजे?
म्हणजे सूर्यास्त, सूर्य डुबतोय, मावळतोय, मावळतो. इकडे आई थोडी मिरची खुडते.
औंधा नाही पीकवाला.
तर इथे मिरचीला खूप मिरच्या आले, मिरची खुडावर आलेली. <laughs> लक्ष कसा बघतोय. काय रे, काय झालं?
मोबाईल पाहायचा.
ओ गो बाई, कशासाठी?
म्हणजे खेळायचंय मला.
Okay okay.
कोणासोबत?
चल तिकडे.
माझ्यासोबत खेळ ना. चला तिथं बघ.
त्याच्यामुळे लक्ष गेम खेळतोय. ते काय बघ.
पार्किंग. चला, मैं उतर गया. हेलो बहुत. हेलो भूत जी, हेलो भूत जी, क्या कर रहे हो?
काय रे? <laughs> भूतजी, क्या कर रहे हैं?
हाँ? चलो गाड़ी में बैठ जाता हूँ. माँ माँ, वीडियो कॉल. चलो गाड़ी में बैठ जाता हूँ. इधर से तो नहीं जाएगी गाड़ी.
इकडे ये आता. लक्षला पण इथं खेळायची मजा आली एकदम, है ना लक्ष? तुझ्या गाडीत बसू?
हा, करू.
चलो, आता संध्याकाळ होते आणि आम्ही निघालो घराकडे. लक्षचं पण खेळून झालंय, माझं फिरून झालंय.
चल ना, माझ्या गाडीत आहे ना तू.
ओके, आपण लक्षच्या गाडीत आपल्याला बसायचं. चलो.
मैं जाऊ.
हा, बैठ गई मैं, चलो.
मी जिथून जाईल तिथूनच जायचं.
हा, पण मी अरे रे रे, मी निघाला असा रस्ता काढ जरा.
आले, इधरच येतो रस्ता बघ.
चल.
आले तिची.
चल चल पटकन, मोकळ्या रस्त्यात ना चल.
बोल, तू व्हिडिओ कॉल ना ग. म्हणजे तू काहीतरी बोल ना, तू बोल.
काढते ना. तर लक्ष चाललाय पुढे आणि आपण त्याच्या डब्यात बसलोय मागे. रेल्वे चालली आपली पुढे. या, अरे क्या हुआ? अरे अरे. <laughs>
मी तुला डायरेक्टली आजी बाबांच्या घरी घेऊन जाईल.
बर, आजी बाबांच्या घरी सोडायचं मला.
ठीक आहे.
बरं झालं आजी ना.
हो ना, आजी पण बसली असते ना डब्यात.
हा, खोटं खोटं त्या.
मग ती तुझी गदा.
हा ते.
गदा उचल.
तू पकड, तू गाडीत बसलेली आहे.
मी गाडीत बसलेली का?
हम्म.
बरं, चलो.
बरं झालं माझ्या आजी. आपण इथून जायचं.
वरतून नाही रे, मी चढेल का बरं?
हमको थोड़ा टाइम लगेगा. इधर से रास्ता बंद है, इसलिए हम उधर से जाएंगे.
बर.
इधर हमको वो जो आपको उस पलंग से दिख रहा है ना?
नहीं, उधर से नहीं, इधर से चलो चलो.
अरे, इधर से रास्ता बंद है.
नहीं नहीं, फिर मैं इधर से जाती.
रुको रुको रुको, गाड़ी. चल तिथून आता आजी आहे.
त्या दिवशी शोधत होतो हा. तर म्हटलं गेली कुठं?
तू गाडी बसली. इधर से चलो चलो. मी तिथून जाईल, इथे इथून नाही. ये ना, इथे नाही माहीत.
तर गावाकडचा व्ह्यू खरंच खूपच छान वाटतं आणि यावेळेस आम्ही बऱ्याच दिवस राहिलो. आज सुट्टी घालवतोय.
आप आजी गागा के आजी बाबा के घरी पहुंचने वाले हो.
आजी बाबांच्या घरी.
जल्दी चलो. आप टैक्सी में बसे क्या? ले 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 में नहीं.
हा ना. आपण आलोय आता घराजवळ.
आ गए आप. मग तू असं हिलायचं ग, आपण पट्टल मध्ये जातोय.